पुण्याच्या सावित्रीबाई फुले विद्यापीठाअंतर्गत सहाय्यक प्राध्यापक पद पात्रतेसाठी राज्यस्तरावरील सेट परीक्षा झाली. Kolhapur जिल्ह्यातून 1,28,000 विद्यार्थ्यांनी 26 केंद्रांवर 2 सत्रात ही परीक्षा दिली. विशेष म्हणजे ही शेवटची ऑफलाईन परीक्षा असून यापुढे सेट परीक्षा ऑनलाईन पद्धतीनं होणार आहे.
पुण्याच्या सावित्रीबाई फुले विद्यापीठातर्फे रविवारी सेट परीक्षा घेण्यात आली. शहरातील 26 केंद्रांवर 2 सत्रात परीक्षा झाली. या परीक्षेला Kolhapur केंद्रावरून 1,28,000 विद्यार्थी बसल्याची माहिती Kolhapur केंद्र समन्वयक डॉक्टर प्रशांत अनुमुले यांनी दिली. परीक्षा केंद्र परिसरात चोख पोलीस बंदोबस्त होता. विशेष म्हणजे या परीक्षेसाठी पुण्यावरून 26 निरीक्षक Kolhapur मध्ये आले होते. त्यांनी परीक्षा केंद्रांची पाहणी केली. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातर्फे घेण्यात येणारी पहिली सेट परीक्षा 1995 साली महाराष्ट्र आणि गोवा राज्यात झाली होती. दरम्यान रविवारी झालेली सेट परीक्षा ऑफलाईन पद्धतीनं होणारी अखेरची परीक्षा आहे, कारण पुढील वर्षीपासून सेट परीक्षा ऑनलाईन पद्धतीनं होणार आहे.